पृथ्वी रहस्यांनी भरलेली आहे. कधी कुठून आणि कोणत्या गोष्टी उभे राहतील हे सांगता येत नाही. अनेकदा असे धक्कादायक खुलासे होतात. अलीकडेच ब्रिटनमधील स्टॉकटन शहरात एक व्यक्ती आपलं घर साफ करत असताना त्याला एक गुप्त दरवाजा दिसला. छप्पन वर्षीय जेफ हायफिल्ड यांनी नुकतेच घर विकत घेतलं होतं. त्याला या जागेला आपलं आलिशान ऑफिस बनवायचं होतं. त्यासाठी साफसफाई केली जात होती तेव्हा तो गुप्त दरवाजा दिसला. आत प्रवेश करताच एक बोगदा दिसला जो बराच लांब दिसत होता. तो अनेक दिशांनी जात होता. त्याच्या आत पाच फूट उंचीची छोटी घरं बांधण्यात आली. ही घर लाकडी खिडक्या, भक्कम दारे, कपाट आणि अगदी मेणबत्त्या ठेवण्याची जागा अशी बनवली होती. हे सैन्याचं बॅरेक्स असल्यासारखं दिसत होतं. जेफने धैर्य एकटवलं आणि आत गेला आणि त्याने जे पाहिलं ते पाहून त्याला आश्चर्य वाटलं. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. जेफ स्थानिक इतिहा-, इतिहासकारांशी याबद्दल बोलले तेव्हा त्यांना कळलं की हे बोगदे अडीचशे वर्ष जुने आहेत आणि संपूर्ण इंग्लंडमध्ये बांधलेल्या बोगद्याच्या नेटवर्कचा एक छोटासा भाग आहे. ते उंच रस्त्यावरून एका नदीकडे जातात. शहरभर बोगदे पसरलेले आहेत. त्यात बांधलेल्या तळघरात लोक राहत असत. पण जसजसा काळ लोटत गेला तसतशी त्यावर आलिशान घरं बांधली गेली. जेफ म्हणाला, आम्ही त्यांना सील करू इच्छित नाही. खाली जे काही आहे ते अमूल्य आहे. आम्ही ते झाकून ठेवू इ-, इच्छित नाही. आम्ही निश्चितपणे काही पंप बसवलेत, कारण जवळच नदी आहे आणि तिला पूर येतो. जर हे योग्यरित्या बांधले गेले तर एक अद्भुत ठिकाण असेल. स्थानिक लोक म्हणतात की या बोगद्यांमुळे शहराच्या आसपासच्या पब आणि इतर तळघर आहेत. अनेक ठिकाणी रस्ते खुले झालेत. तुम्ही कुठेही उतरू शकता. हे इतके स्वच्छ आहेत की लोक त्याच्यामध्ये चालण्यास सक्षम आहेत. या बोगद्यांचा वापर कशासाठी करण्यात आला याबाबत अनेक दावे केले जातात. काही लोक म्हणतात की जुने श्रीमंत लोक फिरण्यासाठी या रस्त्यांचा वापर करत, तस्करीसाठी त्यांचा वापर होत असल्याचा दावाही केला जातोय. कारण बोगद्यांचा मार्ग नदीच्या दिशेने जातो आणि न-, नदीतून बाहेर येतो. सर्व बोगदे सुमारे साडेपाच फूट रुंद असतील. दोनशे वर्षापूर्वी लोक इतके लहान होते.